नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता सावधान राहा, 31 डिसेंबरनंतर तुमचं पॅन कार्ड कायमचं बंद होणार. तर घर बसल्या मिनिटांमध्ये तपासा आधार हे पॅनला लिंक आहे की नाही. नमस्कार मित्रांनो, पॅन आधार लिंक करण्याची अंतिम मुदत ही 31 डिसेंबर आहे. अन्यथा तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होऊन आर्थिक व्यवहार थांबू शकतात. तुमचे कार्ड लिंक आहे की नाही हे तपासण्यासाठी आयकर विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने चेक करता येईल. पॅन आधार लिंक स्टेटस हे तुम्ही तुमचं घर बसल्या पाहू शकता. आधार आणि पॅन कार्ड ही केवळ कागदपत्रे नसून तुमच्या आर्थिक व्यवहारांची लाईफलाईन आहेत. बँकेत खाते उघडण्यापासून ते शेअर मार्केटमधील गुंतवणुकीपर्यंत प्रत्येक ठिकाणी पॅन कार्ड अनिवार्य आहे. मात्र सरकारने पॅन आधार लिंक करण्यासाठी 31 डिसेंबर ही अंतिम मुदत दिली आहे. जर तुम्ही हे काम वेळेत पूर्ण केलं नाही तर तुमच्या खिशातील पॅन कार्ड केवळ प्लास्टिकचा तुकडा ठरेल. अनेकांना आपले कार्ड लिंक आहे की नाही याबाबत संभ्रम आहे. चला तर मग जाणून घेऊया तुमचे स्टेटस तपासण्याच्या दोन अंतिम सोप्या पद्धती. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला.